नमस्कार मित्रांनो, सूर्या मन्नू व्लॉगवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे 31 December 2025, 2025चा शेवटचा महिना आणि शेवटची तारीख 31 December. आज आम्ही मस्तपैकी Party करणार आहे आणि आता मम्मी पप्पा पण येणार आहेत. आता मी कामावून डायरेक्ट मम्मीकडेच गेलेले. मम्मी बोललेली की केक बनवूया आपण, म्हणून मी केक बनवण्यासाठी घरी गेलेले. मग केक बनवला आणि मग इकडं आले. आणि आता किती वाजलेत? 7 वाजलेत. आता मी बाहेरनं वगैरे सगळं येते येत चिकन वगैरे सगळं सामान आणलं, तुम्हाला दाखवते, चला. तर इथं बघा, आल्या आल्या मी हे लसूण वगैरे सगळं अद्रक सोलून ठेवलं आहे आणि इथं टमॅटो चिरून घेतलेत आणि इथं मिरच्या कापल्यात आणि इथं कांदा कापला आहे. ओके, तर मी हे सर्व मी नाही केलेलं आहे, कारण की मी आत्ताच आले. हे सर्व माझ्या नवऱ्याने केलेलं आहे फक्त माझ्यासाठी. हां, बस बस, ज़्यादा उडो मत. तुम भी खाने वाले हो ना, करना तो पडेगा ही ना. हां, तर आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे. यांनी कापाकापी केले आणि आता मी बनवणार आहे. समझ रहे हो, समझ रहे हो?
तर पूर्ण Vlog बघा. नवीन चॅनेल असताल तर सबस्क्राईब करून ठेवा.
आणि थांबा, मेन गोष्ट राहायची दाखवायची राहिली. या, दाखवते. हे बघा, हे असं काही पाय आहे.
पाय आणलेत 1 किलो.
पायाचं आपल्याला सूप करायचं आहे, म्हणजे कालवण म्हणू शकतो आपण. आणि चिकन आणलेलं आहे 1 किलो. बस, चला तर मग आपण बनवून घेऊया पटापट. आणि मी चिकनचं काय बिर्याणी बनवणार आहे आणि थोडंसं असं रस्सा टाईप बनवणार आहे. काय बोलतात आपल्या ह्याच्यात, शेरवा, शेरवा बनवणार आहे आणि बिर्याणी बनवणार आहे. तर मी रेसिपी पण दाखवते तुम्हाला सोबतच पटकन पटकन. चला तर मग भेटूया आपण थोड्या वेळाने. चला तर मी आता बिर्याणीला मॅरिनेशन करत आहे, तर तुम्हाला पण मी दाखवते मी काय काय मॅरिनेशनमध्ये टाकत आहे. या, हे आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर मी ही 3 चमचे टाकलेली आहे. ओके, 1 चमचा हळद टाकू, परत 2 चमचे धने पावडर, आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया. बघू शकता आमच्या गावाकडचं लाल तिखट, हे मी टाकते 1 चमचा, सॉरी 2 चमचे टाकते.
घरकुल. यो पण गावाकडनं आणलेला घरकुल मसाला आहे. मग यो पण थोडासा टाकते. आणि आजची मोठी खुशखबर सांगू तुम्हाला? सांगू?
सांग. पगार झालाय.
पगार तर झालाय हो.
हां.
गॅस करा.
आता मला माहित नाही काय मोठी खबर आहे आजची.
आमच्या भावाने आम्हाला पैसे दिलेत. हे बघा, खुशीच्या नादात फ्रीजमध्ये एवढा डब्बा ठेवायला चालला.
<laughs> खरं किती आलेत?
1,500 आले.
दीड फक्त?
फक्त म्हणजे तेवढं तरी देतोय ना तो.
काय?
सॉरी ते.
नाही नाही, ते चुकीचं आहे. ते 2 महिने दिले नाही, आता तिसरा महिना येईल. खरं सांग किती आलेत पैसे?
खरंच हो. इथं मी एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तो बिर्याणी टाकून घेऊ, तो मसाला टाकून घेऊ असा. आणि इथं एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे, तो मी 2 पॅकेट टाकत आहे. तर ही वारणाची दही मी टाकत आहे एक डब्बा. तर आपण वारणाच्या दही 2 टाकूया, एक कमी पडत आहे म्हणून. आणि असं काही मी सगळं सामग्री टाकून घेतलेली आहे. आता याला आपण मिक्स करूया. सगळं असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला चिकनला लागायला पाहिजे. आणि आपण अर्धा तास तरी आपण मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवूया. मी चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवते. आता मी पातेलं ठेवलं आहे गॅसवर, म्हणजे गरम झालेलं आहे आणि मी त्याच्यात तेल पण ओतून घेतलं आहे. तर इथं तेल पण मस्त तापलेलं आहे. इथं आपण 7 ते 8 कांदे कापलेले. तर आता हे कांदे त्याच्यात टाकते आणि कांदे मस्त फ्राय करून घेते. आता हे कांदे खूप जास्त दिसत आहे, पण फ्राय झाल्यानंतर एवढंच होतं. मस्तपैकी कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण ते चिकनचे पाय आहेत ते धुवून घेऊया. मी फर्स्ट टाइम धुवत आहे, मला बिलकुल आवडत नाही. म्हणजे चिकन वगैरे ते धुते, पण हे पाय वगैरे धुतले नाहीत कधी, वेगळं वाटत आहे जरा. तर चला, पण काय करणार, नवऱ्याला खायचंय बोललं तर करावंच लागेल ना. आता मी हे चिकनचे पाय स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये आता बॉईल करायला मी ठेवत आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूया, कारण की त्याच्यात काय जंतू वगैरे असतील तर मरून जातील. चांगलं पाण्याने 5-10 मिनटं उकळू द्यायचं त्याला चांगलं.
आता हे मस्तपैकी मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. आता ह्याला आता थोडा वेळ फॅनच्या खाली ठेवूया. आता मी हे खडे मसाले घेतले, ते तेलामध्ये टाकते. मला तांदूळ शिजायला ठेवायचे, म्हणजे थोडेसे आपण तांदूळ उकडून घेऊया. मॅरिनेट केलेलं चिकन आपण ह्याच्यामध्ये टाकूया.
सिपहसालार जलालुद्दीन ने तत्पर रही.
तर आता माझी बिर्याणी बनवून झालेली आहे आणि आता मी इथं हे आपलं पायाचा कालवण करत आहे, चिकनच्या पायाचं. आणि इथं असं काही पसारा झालेला आहे सगळा, भांडे वगैरे धुवायचे, तर त्याला इग्नोर करा आणि मी हे जे बनवते ते बघा. या इकडं. ह्याच्यामध्ये मी कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट आणि टोमॅटो टाकून घेतलं आहे. चांगलं ते शिजलेलं आहे. आता मी त्याच्यात थोडीशी हळद टाकते, धने पावडर टाकते, परत आपला कांदा लसूण मसाला, थोडंसं गावाकडचं लाल तिखट, चिकन मसाला आणि आपलं मस्तपैकी गावाकडचं काळं मिरचू आणि थोडासा घरकुल मसाला. ह्याला आपण मस्तपैकी परतून घेऊ.
मी हे आणतो, केक आणतो जरा, केक बिकेट ठेव.
बघू शकता गाईज, माझी मम्मी इथे आलेली आहे आणि मम्मीने काय आणलेलं आहे? ओहो, चिकन लॉलीपॉप. आणि हे काय आहे? चिकन.
आणि हे क्रिस्पी चिकन आहे, मला खूप आवडतं.
आणि इथं माझी बिर्याणी पण आणि हे पण झालेलं आहे. बनवलेला केक पप्पाने आणलेला आहे इथं.
आता हे सांगा, हा प्रयोग कोणता आहे?
तर इथं आम्ही बघू शकता किती छान असा केक आम्ही तयार केलेला आहे.
आणि अशा पद्धतीने आपला ब्लॉग इथे संपलेला आहे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
अरे, मला वाटलं मला चालतं.
Thank you so much. अंड्याचं केले काही
नाही.